नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. प्रवचनानंतरचं त्यांचं भाषण संपलं, राष्ट्रगीत झालं, भावमिलन समारोहाचं सूप वाजलं. 3 दिवसात त्या स्वाध्यायींचं मनोमिलन झालं होतं. आता विरहाचं दुःख उफाळून वर आलं. एकमेकांना निरोप दिले घेतले गेले. गावोगावचे स्वाध्यायी आपापल्या गावी निघून गेले. सोबत विचारांचं गाठोडं घेऊन ओव्हल मैदान ओस पडलं. त्या अनोख्या समारोहानंतर स्वाध्यायींनी ते मैदान पूर्ववत केलं. मैदानावर एकही खड्डा नव्हता, कुठेही कचरा घाणीचं साम्राज्य नव्हतं. पांडुरंग शास्त्रींच्या मनाजोगता समारोह झाला. अंथरुणावर पडल्या पडल्या त्यांना हे सारे प्रसंग आठवत होते. ती दृश्य त्यांच्या दृष्टीसमोरून तरळत होती. मध्येच फिल्म तुटावी तसं झालं. दीदींच्या बोलण्यानं मनोचित्रपट भंग पावला. दीदी म्हणत होत्या, दादा बरं वाटतंय ना? घोगऱ्या आवाजात शास्त्री म्हणाले, बरं आहे की. आवाज मात्र घोगरा झालाय. अहो, तुमच्या आवाजाची धार गेली आहे. अगं, तात्यांचा आवाजही एक दिवस असाच गेला होता. तुमचा आवाज गेलाय कुठं? तो फक्त घोगरा बनलाय. आज रिपोर्ट्स येतील ना? क्षणभर शांततेत गेला. मग गंभीरपणे म्हणाले, दीदी, एक गोष्ट मात्र मी मनाशी ठरवली आहे. पूर्वी गाठीशी कधी पैसा उरायचा नाही, कार्यासाठी द्रव्य लागायचंच. त्यावेळी तुझी भाभी माझ्या मदतीला धावून यायची. सौभाग्याचा दागिना तेवढा सोडला तर तिनं स्वतःसाठी काही ठेवलं नाही बघ. हो, मला माहिती आहे दादा. आता दिवस पालटलेत. माझ्याकडे बऱ्यापैकी रक्कम आहे, ती मी तुला द्यायचं ठरवलं आहे. मला कशाला हवी आहे रक्कम? स्वाध्यायात अविरत कार्य करणाऱ्या माझ्या भावांना वाटून द्या. पांडुरंगशास्त्री मोठ्या अभिमानानं आपल्या मुलीकडे बघत राहिले. एवढ्यात निर्मलाताई तिथे आल्या. कसलं एवढं बोलणं चाललंय दोघांचं? काही नाही गं, नेहमीचंच. बरं, हे बघा, डॉक्टर आले रिपोर्ट्स घेऊन. बोलावू का आत? हो तर. डॉक्टरांनी अत्रिछायामध्ये प्रवेश केला. या डॉक्टर, काय म्हणतोय रिपोर्ट? डॉक्टरांनी पांडुरंगशास्त्रींना प्रणाम केला. दादा, सगळं नॉर्मल आहे, कोणताही गंभीर विकार नाही. वा वा, म्हणजे मी बोलायला मोकळा. लगेच बोलायला लागू नका हं निर्मला, मला पुन्हा 1000 हत्तींचं बळ आलं बघ. आता तुमचं ऐकतो थोडाच. डॉक्टर आणि निर्मलाताई दीदी त्या उत्साहमूर्तीकडे पाहतच राहिले. 30 जुलै 1979 त्या दिवशी सकाळपासूनच राजकोटमध्ये पावसाळी हवा होती. पावसाची तमा न बाळगता हजारो लोक राजकोटपासून 10 किलोमीटर अंतरावरच्या कालवड रोडवरील शोभायात्रेत सामील झाले होते. प्रत्येकाच्या हाती विविध वृक्षांची रोपटी होती. त्या बालतरूंना मिरवत नेताना लोक उत्साहानं घोषणा देत होते. केवळ नाये छोड छे, एमा तो रणछोड छे, उपवन अमारू छे, सकल विश्वमान्य छे. ही केवळ रोपटी नव्हे तर यात भगवान आहे, हे उपवन आमचं आहे, अवघ्या विश्वात वेगळं आहे, अशा आशयाच्या ते घोषणा देत होते. ही शोभायात्रा वाजत गाजत कालवड रोडवरच्या याज्ञवल्क्य उपवनात येऊन दाखल झाली. तिथल्या जमिनीत हजारो रोपांसाठी आधीच खड्डे करून ठेवले होते. तिथे बालतरूंची प्राणप्रतिष्ठा झाली.
पांडुरंग शास्त्रींचा अनोखा प्रयोग सिद्ध होणार होता. मानवी संस्कृतीच्या इतिहासात असा प्रयोग पूर्वी कधी झाला नव्हता. पांडुरंग शास्त्रींच्या दिव्य विचारमंथनातून तो प्रत्यक्षात येणार होता. कृष्णभूमीत पहिलं वृक्षमंदिर उभं राहणार होतं. वृक्षमंदिरासाठी जमीन प्राप्तीचं काम कित्येक वर्ष सुरू होतं. जमीन कशासाठी घ्यायची ही कल्पना शास्त्रींशिवाय अन्य कुणालाही नव्हती. ही नापीक ओसाड जमीन सरकारच्या ताब्यात होती. खडकाळ जमिनीत काही उगवत नव्हतं. शास्त्रींनी सरकारकडे रीतसर अर्ज करून संस्कृती विस्तारक संघच्या वतीने ती जमीन विकत घेतली. सोपस्कारासाठी बराच कालावधी गेला. महिन्यातून किमान 2 वेळा ते राजकोटला यायचे. अखेर 2 भागात विभागलेली 125 बिघा जमीन त्यांच्या ताब्यात आली. पहिल्या भागात 22 एकर जमीन होती, दुसऱ्या भागात 28 एकर जमीन होती. आपल्या मनात पूर्ण योजना ठरल्यानंतर एके दिवशी राजकोट परिसरातल्या स्वाध्यायी शेतकऱ्यांना उद्देशून म्हणाले, वृक्ष लावा वृक्ष जगवा ही घोषणा आपण दरवर्षी ऐकतो. वृक्ष लावले जातात पण ते जगत नाहीत, ही हकीकत आहे. कारण वृक्ष फक्त लावले जातात पण त्यांना जगवणार कोण, वाढवणार कोण? हे वृक्षारोपण करण्यामागे उपयुक्ततेची भावना असते. वृक्षांवर कुणाचं प्रेम नसतं, त्याच्या फळांवर असतं. खरं म्हणजे वृक्षाच्या जीवनाला स्वतःचा एक वेगळा सुगंध आहे. वृक्ष मातीत आपली मुळं खोलवर रुजवतात, हवा असलेला रस मिळवतात. त्या बळावर दुसऱ्याला जीवन कसं पद्धतीने जगायचं याचा उपदेश करीत वृक्ष अढळ उभे राहतात. शंकराप्रमाणे विष पिऊन वृक्ष प्राणी मात्राला अमृतरूप प्राणवायू देतात. दगड मारणाऱ्याला फळं देतात. आपली मुळं, खोड, छाया, फुलं अशा कितीतरी वृक्ष गोष्टी सतत देत असतात. कोणत्या तरी प्रकारच्या परतफेडीची त्यांची अपेक्षा नसते. आपण मात्र उपयुक्ततेच्या दृष्टीने फक्त वृक्षांकडे बघतो. ते चुकीचं नाही, पण त्यापुढे एक दृष्टी आहे, ती म्हणजे सौंदर्यदृष्टी. ते पूर्णत्व नाही, उपयुक्ततेची दृष्टी. सौंदर्यदृष्टी त्याहून उच्च दृष्टी आहे, ती म्हणजे दैवी दृष्टी. आपल्या ऋषीमुनींनी वृक्षांकडे बघण्याची अशी दैवी दृष्टी दिली होती. ऋषींनी सांगितलंच आहे की सर्व ठिकाणी वास करणारं ईशतत्व वृक्षातही आहे. विश्वंभर जसा माणसात आहे, पशुपक्षात आहे, तसा हा वृक्षवल्लरीतही आहे. वृक्षपूजन हे ईशपूजन आहे. म्हणून इथे वृक्षमंदिर उभारायचं. वृक्षवाटिका असतात, उपवन असतात, मग वृक्षमंदिर का असू नये? वृक्षमंदिर हा शब्द पांडुरंग शास्त्रींच्या मुखातून बाहेर पडले मात्र सारे स्वाध्यायी शेतकरी भारावून गेले. त्यांच्या भक्तीला नवी दिशा मिळाली. जीवननिर्वाहासाठी रोज वापरत असलेली अवजारं भक्तीसाठीही वापरू शकतो असे विचार पांडुरंग शास्त्रींनी दिले. योगेश्वर कृषीप्रमाणे वृक्ष मंदिरातून पूजेच्या भावनेने बघणार होते. योगेश्वर कृषी हा अनोखा प्रयोग काही महिन्यांपूर्वी शास्त्रींनी प्रत्यक्षात आणला होता. कृती भक्ती ह्या प्रयोगाचा आधार होता.
वृक्ष मंदिरातही स्वाध्यायी भक्ती करणार होते. आळीपाळीनं ते स्वाध्यायी शेतकरी वृक्ष मंदिरात वृक्षांची मशागतरूपी पूजा करणार होते. वृक्ष लावायचे तर पाणी हवं. 60 फूट खोल विहीर खणली. खणण्यासाठी कामावर 4 रुपये मजुरी मिळवणारा मजूरही होता. 4 ट्रॅक्टर मालक होते. स्वतःच्या शेतात दुसऱ्यांना विहीर खोदण्याचं कंत्राट देणारं जमीनदारही होता. कुदळ फावडं घेऊन विहिरी आणि वृक्षांसाठी खड्डे खणायला कामगार उपस्थित झाला. पूजेच्या भावनेनं सर्वजण एकत्रित आले होते. वृक्ष मंदिराचं हे काम सुरू करण्याआधी सर्वांना वाटलं की पांडुरंग शास्त्री एखादी शाळा काढतील, संस्था काढतील. प्रत्यक्ष काम सुरू होईपर्यंत कुठलीही कल्पना नव्हती. पुढे वृक्ष मंदिराचा प्रयोग पांडुरंग शास्त्रींकडून मिळाल्यानंतर प्रत्येकजण जोमानं कार्याला लागला. विहिरीचं काम सुरू झालं. विहिरीला काळा कातळ लागला. शेतकऱ्यांच्या कुदळी बोथट ठरल्या, तरी काम चालूच ठेवलं. पाण्याचा मागमूस लागेना. जलाचं अस्तित्व जाणवत होतं शेतकऱ्यांच्या उघड्या अंगावर निथळणाऱ्या फक्त घामाच्या रूपानं. त्यावेळी पांडुरंगशास्त्री संस्कृतीचे विचार देण्यासाठी दक्षिण आफ्रिकेला गेले होते. फोनवरून खोदकाम करणाऱ्या स्वाध्यायींना सांगितलं, प्रयत्न चालू ठेवा, यश मिळेल. थोड्याच दिवसात थोडं पाणी लागलं. स्वाध्यायी शेतकऱ्यांना कमालीचा आनंद झाला. अजून मोठा झरा मिळत नव्हता. मग जे थोडं पाणी लागलं ते ठाण्याच्या विद्यापीठात आणलं गेलं. तिथल्या शिवलिंगावर अभिषेक करण्यात आला. त्या दरम्यान खणण्याचं कार्य सुरूच होतं. खोदकाम करणाऱ्यांनी श्रमांची परिसीमा गाठली होती. प्रभू कृतज्ञतेचा भाव, विश्वास अखंडपणे त्यांच्या मनात झरत होता. भावभक्ती फळाला आली. बरंच खणल्यानंतर झरा लागला. एव्हाना विहीर 60 फूट खोल खणून झाली होती. खरं तर 1 किलोमीटर अंतरावर धरण होतं, परंतु काळा कातळ असल्याने पाणी झिरपून येत नव्हतं. पुढच्या काळात शास्त्रींनी तिथे विहीर पुनर्भरणीचा प्रयोग दिला. तिथे 2 पाझर तलाव केले. पूर्वी अण्णांनी रोह्यात 2 डोंगरांच्या बेचक्यात एक तळं खणलं होतं. त्या तळ्यात आपोआप पाणी मुरेल, गावाचा पाण्याचा प्रश्न कायमचा सुटेल म्हणून या जागेची निवड केली होती. आपल्या आजोबांचा हा वारसा शास्त्रींनी पुढे चालू ठेवला. थोडे थोडके नव्हे तर शेकडो पाझर तलाव सौराष्ट्रात निर्माण केले. अगदी सोप्या तंत्रानं त्यांनी पुढच्या काळात कूपनलिकांचं पुनरुज्जीवन केलं. पाण्याचा प्रश्न सुटल्यावर प्रत्यक्षात बालतरूंचं रोपण होणार होतं. बालतरूंना मिरवीत शोभायात्रा याज्ञवल्क्य उपवनात स्थिरावली. बालतरू प्रतिष्ठापनेचा शास्त्रोक्त विधी सुरू झाला. श्रीसूक्त, नारायण उपनिषद, श्रीकृष्णाष्टकम सूक्त गायल्या गेली. प्रमुख ठिकाणी शास्त्रींनी स्वहस्ते देवाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी आणि बालतरूंची प्राणप्रतिष्ठा केली.
त्यावेळी 50 एकरात खणलेल्या हजारो खड्ड्यांसमोर वेगवेगळी जोडपी बसली होती. प्रत्येक जोडप्यानं आपल्याबरोबर पूजेचं साहित्य आणलं होतं. प्रमुख ठिकाणी चाललेला प्राणप्रतिष्ठा विधी, वेगवेगळे तंत्र मंत्र सर्व ध्वनिक्षेपकावरनं ऐकू येत होते आणि ती जोडपी त्यानुसार पूजाविधी करीत होती. याप्रमाणे अवघ्या 20 मिनिटात हजारो बालतरूंची प्राणप्रतिष्ठा झाली. स्वाध्यायांच्या स्वशिस्तबद्ध कार्याचं अनोखं दर्शन होतं. ह्या प्राणप्रतिष्ठा विधी चालू असताना याज्ञवल्क्य उपवनापासून पुढे अर्ध्या किलोमीटरवर पाऊस पडत होता, तर मागेही तितक्याच अंतरावर पाऊस बरसत होता. फक्त उपवनाच्या प्राणप्रतिष्ठा विधीमध्ये पावसाने व्यत्यय आणला नाही. या कृतीनं निसर्गानंही जणू या अनोखा कार्यावर आपलं प्रेम व्यक्त केलं. स्वाध्याय कार्यासंबंधी अशा अनेक चमत्कारिक गोष्टी घडत. कधी चारी बाजूनी विजा चमकत, पाऊस कोसळे, पण मध्ये चाललेल्या स्वाध्याय कार्यात तो विघ्न आणीत नव्हता. कधी आकाशात एकही कुठेही ढग नसतो, एखादा ढग स्वाध्यायींवर बरसून जातो. आताही असाच प्रकार झाला. पावसानं समारंभामध्ये व्यत्यय आणला नाही. हा समारंभ यथाविधी पार पडल्यावर शास्त्रींना समाधान वाटलं. गेले कित्येक दिवस उराशी बाळगलेलं स्वप्न आता प्रत्यक्षात उतरलं होतं. एवढ्यावर थांबायचं नव्हतं. अनेक वृक्ष मंदिरं उभा करायची होती. पहिल्या वहिल्या गोष्टीचा आनंद असतोच की. त्या दिवशी दुपारी भोजनानंतर त्याच आनंदात शास्त्री सर्व स्वाध्यायींशी सुसंवाद साधण्यासाठी बसले. त्या बैठकीत शास्त्रींना कुणी नवीन गोष्टी सुचवत होतं, कुणी सूचना मांडीत होतं. अशीच एक सूचना पुढे आली. एक स्वाध्यायी म्हणाला, दादा, बालतरूंची प्राणप्रतिष्ठा केली, आता त्याच्या संरक्षणाची व्यवस्था करूया. त्यासाठी एखादा पहारेकरी ठेवायला हवा. ती सूचना ऐकून शास्त्री आनंदानं उद्गारले, अहो, मंदिराला पहारेकरी लागतो का पुजारी? हां, पुजारी. आजूबाजूच्या गावांमध्ये विचारा, कुणी पुजारी यायला तयार आहे का? सर्व गावकऱ्यांमध्ये गोंधळ माजला. प्रत्येकजण पुजारी व्हायला तयार झाला. तू पुजारी का मी पुजारी, अहमहमिका सुरू झाली. राजकोट, वेरावळ अशा शहरांमधले स्वाध्यायीसुद्धा सहभागी झाले. पुजारी बनण्याची सिद्धता दाखवली. ही गडबड पाहून पांडुरंगशास्त्री समजावणीच्या सुरात म्हणाले, हे बघा, या उपवनात तुम्ही मालक नाही, मजूर नाही, रक्षक नाही. या उपवनावर अंतःकरणाने प्रेम करणारे तुम्ही योगेश्वराचे पुजारी आहात आणि म्हणूनच प्रत्येकजण वेगवेगळ्या कृतीभक्तीनं पूजा करीत राहा, प्रेरणा मिळवीत राहा, तुम्हाला प्रसाद नक्कीच मिळेल. इथल्या वृक्षांप्रमाणे तुमचं जीवनपुष्प फुलत जाईल. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.